नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची अपडेट घेऊन आली आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुमची आता प्रतीक्षा संपणार आहे. काही तासात तुमची प्रतीक्षाही संपणार आहे, कारण की लवकरच सर्व लाडक्या बहिणींच्या बँकेत आता मे महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. लाडक्या बहिणी, काळजी करू नका, कारण की तुम्ही खूप दिवस झाले मे महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहात, परंतु आता तुमची वाट बघायची वेळही संपलेली आहे. लवकरच तुमच्या बँकेत मे महिन्याचा हप्ता हा तुम्हाला जमा होईल. पण खूप महत्त्वाची अपडेट परत सांगत आहे की बघा, तुमचं DBT तुम्ही पुन्हा चेक करून घ्या की तुमचं DBT active आहे का, कारण की तुम्ही हे प्रत्येक महिन्यामध्ये हे चेक करणं गरजेचं आहे. जर तुम्ही प्रत्येक महिन्यात तुम्ही हे तुमचं DBT check केलं नाही तर तुम्हाला कळणारच नाही की तुमचा समजा एखादा महिन्याचा हप्ता जर नाही आला किंवा तुम्हाला हप्ते येत नाही आहे तर ते का नाही येत याचे तुम्हाला कारण कळणार नाही. म्हणून सर्व बहिणींसाठी, प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट मी सांगत आहे की तुम्ही तुमचं DBT जे आहे ते तुम्ही चेक करा हां, कारण की DBT जर तुमचं इनॲक्टिव्ह झालं असेल, म्हणजे ॲक्टिव्ह नसेल, तर तुम्हाला लाडक्या बहिणींचा किंवा कोणत्याही सरकारी योजनेचा तुम्हाला हप्ता येणार नाही. तर कृपया करून सर्व बहिणींनी तुमचं म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे जे सरकारी आपलं जे संस्थेचं जे आपलं वेबसाईट आहे तिथे त्याच माध्यमातून, त्याच संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला पैसे येत असतात. तर तुमचं DBT जर तुमचं DBT active नसेल तर तुम्हाला हप्ता येणार नाही. तर कृपया करून सर्व बहिणींनी हे अत्यंत महत्त्वाचं काम करा. आणि दुसरं महत्त्वाचं काय, तर तुमचं आधारही तुमच्या बँकेला जर लिंक नसेल आणि ते अपडेटेड नसेल तरीही तुम्हाला हप्ता येणार नाही. तर हे जे दोन महत्त्वाचे जे कारणं आहेत हप्ता न येण्याचे, सर्वात मोठे आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे दोन्ही कारणं तुमचे प्रत्येक वेळेला, प्रत्येक महिन्याला तुम्ही चेक करत जावा, म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही. कारण की जर आधारमध्ये काही प्रॉब्लेम आला, तुमच्या आधारच्या जर माहितीमध्ये जर काही प्रॉब्लेम आला आणि ती जर माहिती तुमच्या बँकेमध्ये नाही मिळाली आणि जर तुमचं आधार अपडेट नसेल तरीसुद्धा तुम्हाला हप्ते येण्यास, लाडकी बहीण योजनेचे असू देत किंवा सरकारी कोणत्याही योजनांचे हप्ते येण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आपलं आधार हे नेहमी तुमचं चेक करत राहा की तुमचं आधार तुमच्या बँकेला लिंक आहे का. तुम्ही म्हणाल की हो, आमचं तर सुरू आहे, पण तरीसुद्धा प्रत्येक महिन्याला ते चेक करत जावा, म्हणजे काहीही अडचणी येणार नाही. सर्व लाडक्या बहिणी, आणि महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का, की अजूनही काही बहिणी बाकी आहेत की त्यांना एप्रिलचा हप्ता आलेलाच नाही, तर कमेंट करत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला कदाचित एप्रिल आणि मे असे दोनही महिन्याचे हप्ते तुम्हाला सोबतच येतील, त्यामुळे विचार आणि चिंता करू नका. महत्त्वाचं काय तर हेच की तुमचं DBT आणि आधार हे तुम्ही दोघी गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही चेक करा, म्हणजे हप्ते येण्यास अडचणी येणार नाही. सर्व लाडक्या बहिणींना खूप महत्त्वाचे अपडेट सांगितले, आनंदाची गोष्ट सांगितलेली आहे. काही तासात म्हणजे सोमवारी म्हणजे उद्यापासून सकाळीपासून सकाळी 9 वाजल्यापासून तुम्ही तुमचा मोबाईल चेक करा. हां, SMS आलेला आहे का तुम्हाला? तुम्हाला तुमच्या बँकेत हप्ता आला का? तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात ते पण कमेंट करा. हां, म्हणजे समजेल की सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात लाडक्या बहिणींना मेचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही कमेंट करत राहा, म्हणजे तुम्ही कमेंट केली की बाकीच्या बहिणींना पण ते मेसेज मिळतो, त्यांनाही कळते की या बहिणींना मे महिन्याचा हप्ता यायला लागला, म्हणजे आता आपल्यालाही येईल. अशा एक प्रकारे त्या बहिणींनाही सुद्धा मनाला त्यांना शांती मिळते की चला एकदाचा मेचा हप्ता यायला सुरुवात झाली, त्या बहिणींना आला म्हणजे आपल्याला पण येईल, असं त्यांना मनशांती मिळत जाते, दिलासा मिळत जातो. म्हणून सगळ्या बहिणी कृपया करून कमेंट करत राहा. तुम्हाला उद्यापासून हप्ते यायला सुरुवात झाली की लगेच कमेंट करा. हां, सर्व ताई, सर्व बहिणी, सर्व मैत्रिणी आणि संपूर्ण माझी ऑडियन्सला माझी प्रेमापासून, अंतःकरणातून, मनापासून विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी कमेंट करत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, ऑल नोटिफिकेशन तुम्ही निवडा, ते ऑल नोटिफिकेशन जे आहे ना ते तुम्ही निवडा, ते सिलेक्ट करा.
त्यावर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला प्रत्येक बातमी तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. सरकारचं काहीही अपडेट आलं तरी तुम्हाला ते तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. त्यासाठीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं ना की घंटीचे बटन दाबल्यावर ऑलवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला प्रत्येक बातमी तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये प्रत्येक वेळेला घंटी वाजेल, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर आणि शेअर मात्र आठवणीने सगळ्यांना करा हां, त्यांनाही कळेल की सोमवारी सकाळीपासून 9 वाजल्यापासून मेचा हप्ता यायला सुरुवात होणार आहे. अशी आनंदाची बातमी आहे, गोड बातमी आहे, चांगली बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, आठवणीने शेअर करा. तुमच्याकडे व्हॉट्सॲप असेल तर सगळीकडे व्हॉट्सॲपला शेअर करा. म्हणजे भरपूर आपल्याला माहीत नसतं, पण लाडक्या बहिणी भरपूर ठिकाणी असतात आणि त्या लाभ घेत असतात. म्हणून व्हॉट्सॲपवर पण शेअर करून द्या आणि फेसबुकवर पण शेअर करून द्या हां. एवढी तुम्हाला प्रेमाने मनापासून विनंती आहे हां. आणि आणखीन महत्त्वाचं तुम्हाला अपडेट सांगायचं आहे की आता सर्व अर्जांची म्हणजे प्रत्येक बहिणीच्या अर्जांची आता पुन्हा कसून पडताळणी सुरू आहे. तर सर्वांचे अर्ज हे चेक केले जात आहे. प्रत्येक बहिणीचा अर्ज चेक केला जात आहे. त्यांच्या प्रत्येक बहिणीचा जो डेटा आहे तो मागवले जात आहे. तर कोणता डेटा, तर इन्कम टॅक्स विभागाकडून डेटा मागवले जात आहे की जी लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे तिच्या कुटुंबात कोणी टॅक्स भरत आहे का, असा इन्कम टॅक्स विभागाकडून डेटा सरकारने मागवलेला आहे. त्यामुळे प्रत्येक बहिणीचा अर्ज हा चेक केला जात आहे. आणि राज्य व परिवहन विभागाकडून सुद्धा हे सरकारने हा डेटा मागवलेला आहे की कोणत्या बहिणीकडे चारचाकी आहे का, कारण की ज्या बहिणींकडे चारचाकी आहे अशा जवळजवळ 3 ते 4 लाख महिला लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेल्या आहे. आणि ज्या बहिणींचं वय आता 65पेक्षा जास्त झालेलं आहे अशासुद्धा बहिणींना आता स्वतःहून त्या नाही बाहेर पडल्या तर सरकार त्यांना लाडकी बहीण योजनेतून बाद करत आहे. त्यामुळे हे जे महत्त्वाचे जे अपडेट आहे ना, हे प्रत्येक बहिणीला हे समजणे कळणे हे गरजेचे आहे. कारण की हे सरकार म्हणजे हे जे निकष आहे ना, हे निकष जे आधी होते तेच आहे, त्यामध्ये कुठलाही बदल नाही. परंतु हे पण जे सुरू आहे ना पडताळणी, ही सुद्धा पहिल्या दिवसापासून सुरू आहे, जुलै महिन्यापासून सुरू आहे. कारण की 2.5 कोटी एवढ्या महिलांची पडताळणी करणं म्हणजे त्याला वेळ तर लागेलच ना. आता बघा जवळजवळ 11वा हप्ता येईल.